सामाजिक प्रगतीचं पाऊल. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, तुमचं महानेटवर्क.
माझ्या प्रिय मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला जानेवारी अठराशे एकतीसमध्ये नायगाव सातारा या ठिकाणी सावित्रीबाई यांचा जन्म झाला. त्यांना समाजसुधारक, शिक्षकतज्ञ आणि कवयित्री म्हणून ओळखले जाते. भारतातील पहिल्या महिला शिक्षिका म्हणून पण त्यांना ओळखले जाते ओळखले जाते. त्यांचे पती ज्योतिराव फुले यांच्यासोबत त्यांनी महिलांचे अधिकार सुधारण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. त्यांना भारतातील स्त्रीवादाची जननी म्हणून ओळखले जाते. सावित्रीबाई यांचे पती यांचे पती यांनी अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये भिडे भिडेवाड्यात पुण्यात मुलींची शाळेची स्थापना केली. ही शाळा देशात स्थापन झालेल्या सुरुवातीच्या शाळांपैकी एक होती. धन्यवाद.